पिंपरी चिंचवड महानगरपालिका प्रशासनानं चिखली kudalwadi भागात मोठ्या प्रमाणात अतिक्रमण कारवाई केली. ही कारवाई भारतातील सर्वात मोठी अतिक्रमण विरोधी कारवाई म्हणून ओळखली जाते. खरं तर ही कारवाई बेकायदेशीरपणे उभारलेल्या भंगार दुकानांवर, अवैध धंद्यांवर असली तरी याचा संबंध मुस्लिम समाजाशी जोडण्यात आला. त्यामुळं जे काही राजकारण झालं ते प्रसारमाध्यमांमधून सर्वसामान्य नागरिकांनी पाहिलं. नमस्कार, मी अविनाश आदक. आपण पाहतात Mahaenews to the point. कुदळवाडीतील सुमारे 4500 मिळकत धारकांना अनधिकृत बांधकामांबाबत महानगरपालिका प्रशासनानं नोटिसा बजावल्या होत्या. ही अवैध बांधकामं तातडीनं काढून घ्यावीत असे आदेशही दिले होते. मात्र तसं झालं नाही. किंबहुना पिंपरी चिंचवड शहराच्या स्थापनेपासून म्हणजे 1970मध्ये नगरपालिका, त्यानंतर 1982मध्ये महानगरपालिकेच्या स्थापनेपासून समाविष्ट गावांसह शहरातील मोकळ्या जागांमध्ये प्रचंड अतिक्रमण झालं. पिंपरी चिंचवड नवनगर विकास प्राधिकरण आणि आत्ताचे पुणे प्रादेशिक महानगर विकास प्राधिकरण या हद्दीतही बेसुमार नियोजन अभावी बांधकामं करण्यात आली. 2007मध्ये तत्कालीन काँग्रेस आघाडी सरकारनं गुंठेवारी नावाचा कायदा केला आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या हद्दीतील लाखो बांधकामं नियमबाह्य ठरवण्यात आली. ज्या ज्यावेळी अतिक्रमण कारवाई करण्यासाठी प्रशासन पुढं आलं त्या त्यावेळी राजकीय हस्तक्षेप झाला आणि त्यांना अभय देण्यात आलं. विशेषतः अनधिकृत बांधकामांचा मुद्दा राजकीय अजेंड्यावर आला. वास्तविक महापालिकेकडून राज्य शासनाच्या आरक्षणांवरील बांधकामं हटवण्याची मोहीम सातत्याने राबवली जाते. BRT आणि DP रस्त्यांवरील अतिक्रमणांवर बुलडोजर चालवण्यात येतो. मात्र त्यावेळी कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाल्याचं ऐकिवात नाही. पण कुदळवाडीच्या कारवाई दरम्यान कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला असा प्रशासनाचा दावा आहे आणि माहिती घेतली असता त्यात तथ्यही दिसून येतं. दिनांक 31 जानेवारी 2025 रोजी महापालिका प्रशासनानं कुदळवाडीमध्ये रीतसर अतिक्रमण कारवाईसाठी लवाजमा उभा केला. मात्र त्याला स्थानिक भंगार व्यावसायिकांनी कडाडून विरोध केला, रास्ता रोको आंदोलन केलं, जाहीरपणे प्रशासनावर आरोप करत मोठ्या प्रमाणात गर्दी केली. मुस्लिम समाजाच्या काही स्थानिक कार्यकर्त्यांनी या आंदोलनाचं नेतृत्व केलं. जोरदार भाषणं आणि प्रक्षोभक विधानं देखील करण्यात आली. ही वस्तुस्थिती आहे. आता आमदार महेश लांडगे यांची थोडक्यात पार्श्वभूमी पाहूया. आमदार महेश लांडगे यांचा 2017मध्ये भाजपात प्रवेश झाला. पूर्वी अपक्ष असलेले आमदार लांडगे यांनी भाजपची हिंदुत्ववादी विचारधारा स्वीकारली. चिंचवडमधील एका बलात्काराच्या प्रकरणात मुस्लिम समाजाच्या शिक्षण संस्था चालकावर कारवाई म्हणून महानगरपालिका प्रशासनानं त्याच्या अनधिकृत बांधकामावर कारवाई केली. दुसरीकडं पुण्यात पुण्येश्वर नावाचं मंदिर आहे. या मंदिराच्या परिसरात झालेलं अतिक्रमण हटवण्यासाठी महेश लांडगे यांनी प्रक्षोभक भाषण केलं.
त्यामुळं आमदार महेश लांडगे मुस्लिम विरोधी भूमिका घेत आहेत असा संदेश पिंपरी चिंचवडच्या मुस्लिम बहुल भागात रुजला. भंगार दुकानांना वारंवार लागणाऱ्या आगीच्या घटनांच्या पार्श्वभूमीवर आमदार लांडगे यांनी विधानसभा सभागृहात या दुकानांवर कारवाई करण्याची थेट मागणी केली. किंबहुना बांगलादेशी व रोहिंग्यांचा मुद्दाही त्यांनी उपस्थित केला. त्यामुळं आपसुकच हे प्रकरण मुस्लिम समाजाशी जोडण्यात आलं. अतिक्रमण कारवाई ही मुस्लिम समाजाच्या विरोधात नसून त्या ठिकाणी असलेल्या बेकायदेशीर भंगार दुकानांवर आहे, ही बाब राजकीय हेतूनं सोयीस्करपणे बाजूला ठेवण्यात आली. या उलट आमदार लांडगे यांच्या विरोधात पेटवलेलं रान त्यांच्याच पथ्यावर पडलं. पिंपरी चिंचवडचा बुलडोझर दादा अशी ओळख आमदार लांडगे यांना महाराष्ट्रभरात घेऊन गेली. कुदळवाडी हा परिसर निश्चितच मुस्लिम बहुल होता, कारण भंगार व्यवसायामध्ये मुस्लिम आणि अमराठी व्यापाऱ्यांची संख्या लक्षणीय आहे. या भागात काम करणारी मंडळी साहजिकच उत्तर भारतातून सर्वाधिक होती. पिंपरी चिंचवड महानगरपालिका प्रशासनातील सूत्रांच्या माहितीनुसार कुदळवाडीमध्ये 27 ते 28 मशिदी उभारल्या गेल्या आहेत. ही सुद्धा वस्तुस्थिती आहे. भारत पाकिस्तान क्रिकेटचा सामना असला की कुदळवाडीतील माहोल या परिसरातील लोकांनी यापूर्वी सुद्धा अनेकदा अनुभवला आहे. भंगार दुकानांवर केलेली कारवाई मुस्लिम बहुलांचं वर्चस्व असलेल्या भागात होती. त्यावरच या परिसरातील मुस्लिम बांधवांचं अर्थकारण होतं. म्हणून अतिक्रमण विरोधी कारवाईत मुस्लिम टार्गेट झाले असं चित्र उभं राहिलं. वास्तविक एकंदरीत विचार केला तर मुस्लिम बांधवांचाच या प्रकरणात सेल्फ गोल झालाय. विशेष म्हणजे या निर्माण झालेल्या वातावरणाचा महाविकास आघाडीचे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे आणि भाजपचे आमदार महेश लांडगे यांनी आपापल्या परीनं फायदा करून घेतला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी बुलडोझर पॅटर्न म्हणून कारवाईचं समर्थन केलं आणि त्याची जबाबदारीही अप्रत्यक्षपणे स्वीकारली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचेच शागिर्द समजले जाणारे आमदार महेश लांडगे यांनी या एकूण प्रकरणात हिंदुत्ववादी नेता म्हणून महाराष्ट्रभर प्रचंड प्रसिद्धी मिळवली. एकंदरीत कुदळवाडीतील कारवाई, त्यावरचं राजकारण आणि खरंच मुस्लिम समाजाला टार्गेट केलं जातंय का, याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. पुन्हा भेटूया नवा मुद्दा घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.